तर केसांमध्ये हिवाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात हेअरफॉल होतो आणि खूप जास्त प्रमाणात केस एकदम कोरडे, ड्रायनेस येतो आणि त्यामुळे केस गळण्यास मदत होते, खूप जास्त केस गळतात. तर आपण त्यासाठी हे तेल बनवलेलं आहे. तुमचे केस जर सिल्की शायनी हवे असेल तर तुम्ही नक्कीच हा व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे तेल मी कसं कसं बनवलेलं आहे, किती आयुर्वेदिक आहे आणि तुमच्या केसांची हेअर ग्रोथ जर तेवढ्या प्रमाणात तुम्हाला हवी असेल तर नक्कीच घरच्या घरी हे आयुर्वेदिक तेल असं नक्की बनवा. तर त्यासाठी मी घेतलेलं आहे इथं 4 असे कांदे घेतलेले आहे. कांदे लालच घ्यायचे. लाल कांद्यामध्ये सल्फरचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात असतं. तिळाचं तेल घेतलेलं आहे आणि कोरफड घेतलेली आहे. थंडीचे दिवस आहे त्यामुळं तिळाचं तेल हे केसांसाठी अत्यंत फायदेमंद आहे. तिळामध्ये जास्त प्रमाणात कॅल्शियम असतं आणि खूप सारे व्हिटॅमिन्स असतात, त्यामुळं तीळ हे खाणंही पोटातून चांगलं असतं. जर तुम्ही कच्चे तीळ जर रोज 1 चमचा 15 दिवस खाल्ले तर तुमच्यामध्ये जी कॅल्शियम डिफिशियन्सी असेल ती कधीच होणार नाही. पण दरवर्षी हिवाळ्यामध्ये 15 दिवस तीळ खाणं खूप जरुरी आहे. जसं पोटातून घेणं जरुरी आहे तसं केसांना आपण वरून वरून असं तेल करून लावायचं. कांद्याचे पूर्ण साल काढायचे आणि कांदा असा उभा काप करून घ्यायचे. आता आपण कोरफडीचा पण गर घेणार आहोत. तर कोरफड तर तुम्हाला माहिती आहे, सौंदर्य प्रसाधनामध्ये कोरफडीचं अन्यसाधारण महत्त्व आहे. तर कोरफडीमध्ये केसांना ग्रोथ होण्यासाठी खूप जास्त प्रमाणात असे गुणधर्म लपलेले असतात. विशेष म्हणजे आपण फ्रेश कोरफड घ्यायची, पण कट केल्यानंतर काय करायचं, कोरफड अशी उलटी करून ठेवायची, जिकडनं कट केली त्यातला जो पिवळसर द्रव एक लिक्विड असतं ते पूर्णतः गेलं पाहिजे. नाहीतर या लिक्विडमुळं काय होतं, आपल्या केसांना उलटसुलट परिणाम होतात, केस गळण्यास अजून जास्त हे होतं आणि केसांना खाज सुटते ह्या पिवळसर लिक्विडमुळं. तर त्यामुळं फ्रेश कोरफड घ्यायची, यामुळं खूप जास्त प्रमाणात फायदा होतो आपल्या केसांसाठी. तर ह्या अशा पद्धतीने आणि अशा पद्धतीने कोरफडीचा आपल्याला पूर्ण आतला गर काढून घ्यायचा, वरची साल नाही घ्यायची. आणि कांदा तर तुम्हाला केसांना माहिती आहे, आपल्या केसांसाठी कांदा हे एकमेव वरदान आहे. घरच्या घरी जर तुम्ही असं तेल बनवलं तर खूप कॉस्टली कॉस्टली केमिकलयुक्त तेल आणण्याची तुम्हाला बिलकुल गरज भासणार नाही. जर तुम्ही असं आयुर्वेदिक तेल घरच्या घरी बनवलं तर तुमच्या केसांची हेअरफॉल कमी होऊन हेअर ग्रोथ जास्त होईल. ह्या असं मधला गर जेल काढून घ्यायचं कोरफडीचं आणि दोन्ही पण मोठ्या साईजचं एक कोरफडीचं पान होतं हे. तर हे बघा, आपण हे दोन्ही साईडचा असा गर काढलेला, खूप जास्त प्रमाणात गर निघलेला आहे. आणि हे 4 कांदे, कोरफडीचं गर आणि 1 वाटी असं तिळाचं तेल घेतलेलं आहे मी. साधारण 150 ग्रॅम असं तिळाचं तेल आहे. ते तिळाचं तेल हे खूप थिक असतं आणि थिक असतं त्यामुळं आपल्या केसांना मॉइश्चर जास्त मिळतं. हिवाळ्यामध्ये ड्रायनेस येतो, स्किनला पण ड्रायनेस येतो, केसांना पण येतो. यामुळं डॅन्ड्रॉफ पण होत नाही आणि केस वाढण्यास मदत होते. आणि त्याच्यासाठी लोखंडाची कढाई घेणंच आवश्यक आहे. यामुळं केसांना लोह पण मिळतो. आणि हे तिन्ही इन्ग्रेडियंट इतके पॉवरफुल आहे आपल्या केसांसाठी, तुम्हाला तर माहिती आहे, तुम्ही यूट्यूबवरच सर्च करू शकता की हे तिन्ही इन्ग्रेडियंट किती पॉवरफुल असतात आपल्या केसांसाठी. तर हे जर तेल तुम्ही बनवलं, इतकं थिक तेल असतं हे तिळाचं की तुम्हाला साधा शॅम्पू करून याचं ऑइल निघणारच नाही. याला तुम्हाला शॅम्पू चांगला करावा लागेल, थोडं गरम पाणी घ्यावं लागेल, पण तुमच्या केसांना याचा नक्कीच परिणाम होईल. तुमचा हेअर फॉल कमी होऊन हेअर ग्रोथ होईल. आणि हे तुम्ही एकदम कमी आचेवर ठेवायचं, जो छोटा गॅस असतो त्याच्यात पण मंद आचेवर ठेवायचं आहे. आपल्याला हे सर्व इन्ग्रेडियंट बिलकुल जळून नाही द्यायचे, पण आपल्याला तेल तर त्यातलं सगळा गुणधर्म त्या तेलामध्ये उतरला पाहिजे ना, अशा पद्धतीने आपल्याला हे तेल बनवायचं आहे. तर हे बघा, एकदम मंद आचेवर मी ठेवलेलं आहे. बघू शकता कसा फेस आलेला आहे त्याला. आणि सारखं याला चमच्याच्या साहाय्याने असं हलवत राहायचं आहे. हवं तर तुम्ही थोडं पॅराशूट तेलही याच्यात ॲड करू शकता. जर तिळाचं तेल तुम्हाला जास्तच थिक वाटलं तर तुम्ही थोडंफार पॅराशूट तेल ॲड करा. आणि हे बघा, अशा पद्धतीने याला सारखं चमच्याच्या साहाय्याने आपल्याला असं मिक्स करत राहायचं, हलवत राहायचं. या कांद्यामधले सर्व गुणधर्म या तेलामध्ये उतरले तर आपल्या केसांना याचा नक्कीच फायदा होईल. आणि आता हे थंडीचे दिवस आहे, त्यामुळं तिळाच्या तेलामुळं आपल्या केसांना याचा केस लांब होण्यास आणि खरंच सांगते 7 दिवसात तुम्हाला याचा इफेक्ट नक्कीच जाणवेल. पण तुम्ही हे तेल बनवताना थोडी काळजी घ्यायची की कोरफडी घरचीच वापरायची. लाकडी घाण्याचं तिळाचं तेल वापरलं तर त्याचा जास्त फायदा होतो. कांदे छान लालसर वापरायचे. या सर्व इन्ग्रेडियंटमुळं ह्या तेलामध्ये एक औषधी गुणधर्म तयार होतात आणि याच्यामुळं आपले हेअरफॉल होत नाही आणि हेअर ग्रोथ जास्त प्रमाणात होते. हे नुसतं 15 दिवस लावूनच आपली हेअर ग्रोथ होणार नाही, तर आपल्याला सारखे सारखे असे वेगवेगळ्या प्रकारचे तेल बनवून, पण आता जसं क्लायमेट असतं तसं तेल तुम्ही चेंज करायचं. जसं आता हिवाळा आहे तर हिवाळ्यामध्ये ह्या पद्धतीने तेल वापरायचं की आपल्या केसांना हे तेलाची जास्त जरूरत असते, केसांमध्ये ड्रायनेस जास्त येतो, त्यामुळं तुम्ही ह्या अशा पद्धतीचे घरात करून ठेवू शकता. 10-15 दिवस जर तुम्ही हे तेल घरात बनवून ठेवलं तर तुमच्या केसांना निदान ओव्हरनाईट तरी लावून ठेवायचं, यामुळे जास्त प्रमाणात फायदा होतो. बघू शकता तुम्ही किती फेस आलेला आहे, कारण की यात सर्व इन्ग्रेडियंट ह्या तेलामध्ये उतरले. आणि ह्या स्टेजला आपण आता गॅस पूर्णतः बंद केलेला आहे. तेल पूर्णतः थंड होऊ द्यायचं, नंतरच आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. हे इतकं जबरदस्त आणि इतके पॉवरफुल तेल बनलेलं आहे, तुम्ही नक्कीच बनवून बघा असं तेल. तर हे बघा, तेल हा पूर्णतः थंड झालेला आहे. आपलं तेलाचा कलर बिलकुल चेंज नाही झालेला, बघू शकता. पण कांदा पण जळालेला नाही, पण त्यातले सर्व घटक, सर्व गुणधर्म त्या तेलामध्ये अशा पद्धतीने उतरलेले आहे. तर आपण आता हे तेल एखाद्या चाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने हे तेल आपण गाळून घेतल्यानंतर आपल्याला 2 याच्यात कॅप्सूल ॲड करायच्या आहे आणि त्या कॅप्सूल इतक्या जबरदस्त आहे की त्यामुळं केसांना नक्कीच त्याचा जबरदस्त असा फायदा होतो. आणि हे बघू शकता, व्हिटॅमिन ईच्या कॅप्सूल आपल्याला याच्यामध्ये ॲड करायच्या आहे हे तेल गाळून घेतल्यानंतर. आणि हे तेल तुम्ही जेव्हा जेव्हा केस धुवायच्या अगोदर ओव्हरनाईट लावत जा, नक्कीच तुम्हाला ह्या तेलापासून फायदा होईल. मी तुम्हाला चॅलेंज के साथ सांगते की तुमच्या केसांना, मी जेव्हा केसांना माझ्या यूज करते तेव्हाच मी तेल बनवते. तर ह्या अशा पद्धतीने तुम्ही तेल बनवून जर केसांना लावलं, हा तुम्हाला थोडंफार थिक वाटेल ते हरकत नाही, पण जर तुम्हाला केसांची खरंच काळजी घ्यायची असेल तर अशा विविध प्रकारचे तेल तुम्ही नक्कीच घरच्या घरी करून बघा. केमिकलयुक्त तेल आणण्यापेक्षा आपण असं तेल घरीच बनवलं तर काय हरकत नाही. आणि एवढं सारं आयुर्वेदिक घटक आणि एवढं सगळं घरच्या वस्तू त्याच्यात आपण वापरलेलं आहे, कुठले प्रिझर्वेटिव्ह न टाकता आपण हे तेल बनवलेलं आहे. तर आपल्याला ह्या व्हिटॅमिन ईच्या आता 2 कॅप्सूल याच्यामध्ये ॲड करायच्या आहे. कॅप्सूल व्हिटॅमिन ईमुळं आपले केस चमकदार बनतात. तर हे बघा, अशा पद्धतीने हे कॅप्सूल याच्यात ॲड करायचे आहे आणि ही दुसरी पण कॅप्सूल आपण आता याच्यात ॲड करणार आहोत. आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे आपलं एवढं जबरदस्त आयुर्वेदिक तेल बनवून तयार झालेलं आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि